पालकमंत्री म्हणून अजित पवार गुरुवारी पहिल्यांदा बीडमध्ये आले होते. अजित पवार यांचा हा बीड दौरा महत्वाचा होता. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणामुळे सध्या बीडचं राजकारण असंच ढवळून निघालं आहे. मंत्री dhananjay munde यांच्यावर अनेक आरोप झाले. त्याच पार्श्वभूमीवर अजित पवार यांचा बीड दौरा महत्वाचा ठरला आणि याच बीड दौऱ्यादरम्यान सुरेश धस यांनी अजित पवारांच्या पीए कडे एक पेनड्राईव्ह दिल्यानं पाचशे जण कोमात गेल्याचं वक्तव्य त्यांनी केलंय. आता नक्की काय आहे त्या पेनड्राईव्ह मध्ये आणि सुरेश धस यांनी अजित पवारांकडे तो का सोपवलाय, जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे गुरुवारी बीडमध्ये आले होते. बीड जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून अजित पवार इथे आले होते. जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हा नियोजन समितीची बैठक झाली. या बैठकीला जिल्ह्यातील सर्व आमदार उपस्थित होते. जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून अजित पवार यांची या बैठकीत अत्यंत महत्त्वाची भूमिका होती. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामुळे सध्या बीडचं राजकारण ढवळून निघालं आहे. dhananjay munde आणि pankaja munde या दोघा बंधू भगिनींकडे कॅबिनेट मंत्रीपद आहे. dhananjay munde राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री आहेत, तर pankaja munde यांच्याकडे पर्यावरण आणि वातावरणीय बदल, पशुसंवर्धन विभागाची जबाबदारी आहे. मुंडे बंधू भगिनींवर प्रचंड टीका झाल्यानं, जिल्ह्यातील अन्य आमदारांचा विरोध असल्यानं अजित पवार यांना बीडचं पालकमंत्री बनवण्यात आलं. त्यामुळे त्या दृष्टीनं अजितदादांचा हा दौरा होता. पालकमंत्री म्हणून अजित पवारांकडून गेवराई मतदारसंघासाठी काय अपेक्षा असतील, त्यावर विजयसिंह पंडित म्हणाले की राज्याच्या विधिमंडळात गेल्यानंतर आमच्याकडून लोकांच्या मोठ्या प्रमाणात अपेक्षा आहेत. बीडचे पालकमंत्री म्हणून दादांनी जबाबदारी घेतल्यानं त्या अपेक्षा पूर्ण होतील. सिंचन क्षेत्र वाढीचे काही प्रकल्प आहेत, दळणवळण गावांना जोडणारे काही रस्तेही आहेत. प्राथमिक शाळांमध्ये भौतिक सुविधा उपलब्ध करून देण्याचा विषय आहे. जिल्ह्यात विविध विकास प्रकल्पांसाठी निधी वाटपाच्या दृष्टीनं ही जिल्हा नियोजन समितीची बैठक महत्वाची ठरली. अजित पवार यांनी बीड जिल्ह्याचं पालकत्व स्वीकारल्यानंतर प्रथमच जिल्हा नियोजन समितीची बैठक संपन्न झाली. ही बैठक अपेक्षेप्रमाणे वादळी झाली. सुरेश धस यांनी dhananjay munde यांच्या पालकमंत्री पदाच्या कार्यकाळातील कथित बोगस बिलांचा मुद्दा उपस्थित केला. तसंच बिंदू नामावाली आणि पोलीस अधिकाऱ्यांच्या बदल्यांविषयी देखील सुरेश धस यांनी उपमुख्यमंत्र्यांसमोर भूमिका मांडली. अजित पवार यांनी बीडचे पालकमंत्री म्हणून प्रथमच जिल्ह्याचा दौरा केला. जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीला स्वतः अजित पवार, dhananjay munde, pankaja munde, खासदार बजरंग सोनावणे, आमदार सुरेश धस, आमदार प्रकाश सोळंके, आमदार नमिता मुंदडा, आमदार संदीप क्षीरसागर, आमदार प्रकाश दादा सोळंके, आमदार विजयसिंह पंडित उपस्थित होते. इथे बाहेरचे गुंतवणूक करायला उद्योजक येतात.
त्यांना जर कोणी खंडणी मागितली तर त्यांची गया केली जाणार नाही. जर कोणी खंडणी मागितली तर मी त्याला मकोका लावायला मागे पुढे पाहणार नाही, असा इशारा पालकमंत्री तथा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी या ठिकाणी दिला. ते बीडमध्ये माध्यमांशी बोलत होते. तुम्ही चुकीचं काम केलं तर तुमच्यावर कारवाई केली जाईल. जे नियम आहेत त्या पद्धतीनं कामं केली जातील. कुणी या ठिकाणी रिव्हॉल्वर लावून फिरत असेल तर त्याची गय केली जाणार नाही. रिव्हॉल्वर घेऊन फिरणाऱ्या व्यक्तीचं लायसन्स कॅन्सल करण्यात येणार आहे. प्रत्येकानं आपली प्रतिमा स्वच्छ ठेवा, चारित्र्य स्वच्छ ठेवा. कोणी पोलीस कर्मचारी राजकीय हस्तक्षेप करत असेल तर ते खपवून घेतलं जाणार नाही. पंचवीस पंधराची कामं किंवा इतर निधी वाटायला मी आलो नाही. beed जिल्ह्यात झालेल्या कामाची मी पाहणी करणार आहे. कुठलाही अधिकारी, कर्मचारी किंवा गुत्तेदार चुकीचं काम केलं तर त्याची गय केली जाणार नाही, असा सज्जड दम अजित पवारांनी भरलाय. dhananjay munde हे दिल्लीला गेल्यानं त्यांचा राजीनामा घेतला जाईल अशी राजकीय चर्चा होती. त्यावर अजित पवार म्हणाले, ते एका खात्याचे मंत्री आहेत, त्यामुळे ते दिल्लीला गेले होते. कुणीही त्याचा गैरअर्थ काढू नये. अजित पवारांनी dhananjay munde मंत्रिपदावर कायम राहणार असल्याचे संकेत दिले. सोबतच अजित पवार यांच्यासमोर बोगस बिलांचा मुद्दा मी प्रामुख्यानं उपस्थित केला. मी भूमिका मांडताच तुमच्या तक्रारीचं लेखी पत्र द्या असं अजित पवार यांनी मला सांगितलं. मी सगळी लेखी पत्र तयार केली होती. आतापर्यंत मी त्र्याहत्तर कोटी रुपयांच्या बोगस बिलांची लेखी तक्रार केली नव्हती. आता मी लेखी तक्रार करेन असं सुरेश धस यांनी सांगितलं. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा आणि एकनाथराव शिंदे यांच्याकडे तक्रार करावीच लागेल असंही धस म्हणाले. बोगस बिलांच्या मुद्द्यावर स्वतंत्र चौकशी बसेल. राज्याच्या एका समितीनंही दोन वेळा पाच कोटी घेतल्याचं धस यांनी सांगितलं. बैठकीतील बाचाबाची किरकोळ विषय आहे, एवढं तेवढं होत असतं. बिंदू नामावलीच्या बाबतीतही अजितदादांच्या कानावर घातले. बिंदू नामावलीनुसार अतिरिक्त जागांवर काम करत असलेल्या कर्मचारी अधिकाऱ्यांचा मुद्दा मी अजितदादांकडे मांडला. पोलिसांकडच्या संपत्तीचा मुद्दा मी वारंवार उपस्थित केला. एकेका पोलिसाकडे शंभर टिप्पर आणि पंधरा जेसीबी असतील तर त्यांना नोकरीचा राजीनामा देऊन वाळूचा व्यवसाय करावा. काही पोलीस तर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर लावलेले टिप्पर पुन्हा व्यवसायासाठी घेऊन जातात. परळीतील जे पोलीस चुकीचे वागले त्यांनी पदाचा राजीनामा द्यावा. गुंडांच्या टोळ्या चालवाव्यात. जेलमध्ये कशा सोयी सुविधा पुरवल्या जातात या संबंधीचा एक पेनड्राईव्ह दिला. त्यावरही अजितदादांनी लेखी तक्रार देण्यास सांगितल्याचं धस म्हणाले. बोगस कामांचे अठ्याहत्तर कोटी रुपये हे उचलण्यात आले आणि त्यात काही पैसे हे डीपीडीसीचे आहेत. त्यासंबंधी मी एक पेनड्राईव्ह काल म्हणजेच एकोणतीस जानेवारीला अजितदादांच्या पीएनना दिला. मी स्टेटमेंट केल्यापासून जवळजवळ पाचशे लोक कोमात गेले आहेत असं विधान करत भाजप आमदार सुरेश धस यांनी खळबळ उडवून दिली. आता ह्या पेनड्राईव्ह मध्ये नक्की आहे काय? जिल्हा नियोजन समितीची बैठक झाली. या बैठकीत लोकप्रतिनिधी म्हणून सुरेश धस सुद्धा उपस्थित होते. त्यांनी अजित पवार यांना एक पेनड्राईव्ह दिला होता. यावेळी सभागृहात सन्नाटा झाला. पेनड्राईव्ह अजितदादांनी घेतला आहे, यात काय असेल याबाबतच्या चर्चांना उधाण आलं. सुरेश धस यांनी मंत्री dhananjay munde यांच्यावर त्र्याहत्तर कोटी रुपयांचा भ्रष्टाचार केल्याचा आरोप केला.
याबाबत तो पेनड्राईव्ह असावा अशी शक्यता सध्या तरी वर्तवली जाते. सामाजिक न्याय मंत्री असताना dhananjay munde यांनी त्र्याहत्तर कोटी रुपयांचे बोगस जिल्हा नियोजन समितीच्या निधीतून उचलल्याचा थेट आरोप धस यांनी केला होता. हा सर्व प्रकार अजित पवारांच्या निदर्शनास आणून देणार असल्याचं धस यांनी बुधवारी सांगितलं. डीटीडीपीची बैठक सुरू होताच धस यांनी अजितदादांकडे हा पेनड्राईव्ह दिला. अन्न व नागरी पुरवठा मंत्री dhananjay munde, pankaja munde, संदीप क्षीरसागर, बजरंग सोनावणे यांच्या समोरच धस यांनी पेनड्राईव्ह दिला. या पेनड्राईव्ह मध्ये मुंडे यांनी केलेले गैरव्यवहार आणि अन्य काही माहिती असल्याचं सुरेश धस यांनी पत्रकारांना सांगितलं. त्यामुळे आता या पेनड्राईव्ह वरून नवीनच राजकारण सुरू होणार का, याबद्दल तुमची मतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.